वाटत होतं की कुठं आम्हाला मारायला नेत आहे असा गल्ली बोळात.
ओव्हरलँडला आलेलो आहे.
हिंदी और इंग्लिश, हिंदी और इंग्लिश.
हाँ, बोलिए ना.
ये केरला सरकार है कि Kerala tourism development corporation. Okay, अंदर ये दोनों साइड जंगल है, अंदर छोटा वाला कनाल है, इसके अंदर से आप लोग जाते हैं और जाने के लिए फर्स्ट प्लेस है ना मैंग्रोव फॉरेस्ट है.
अंदर. हम्म. हम्म.
पक्षी देखने के लिए नहीं आदमी लोगों के लिए ticket.
हम्म.
Elephant shape rock, it's all side of water, central like that.
hmm.
Golden sand beach, Kerala से number one beach और rare beach because it's island. We'll get to half an hour on this area. It's one side is river, one side is Arabian Sea. It's a river and sea is meeting place, Sangam place.
एका साईडला नदी आणि एका साईडला समुद्र.
Mother Mary statue, Tamil Nadu border.
Hmm.
Floating cottages, floating restaurant. Beach में like that camel and horse is available in beach. It's a coconut plantation. ये सारा जगह कवर करने के लिए आप लोगों को minimum one hour thirty minutes आएगा.
One hour thirty minute.
Thirty minutes लोग के लिए एक आदमी के लिए एक घंटा पकड़ेगा ना थाउजेंड रुपीज़ आता है ईच पर्सन.
Thousand rupees.
ये फुल पैकेज करेगा ना टू थाउजेंड रुपीज़ आता है.
Full package
Two thousand
Two thousand.
two thousand. One person two thousand.
Yes. One hour के पैकेज में पांच जगह मिलेगा. वन एंड हाफ आवर के पैकेज में फुल साइड से.
मित्रांनो आम्ही तिकीट काढून आता आहे बघा यांच्यापाशी चाललो आहे गार्डनसाठी. आता इथं बोट येते आम्हाला घ्यायला. आता आम्ही आतमध्ये जाणार आहे.
ഇതിപ്പോ ഞാൻ എഴുതിയെടുത്തത് ഇല്ല ഇല്ല.
बोटचा वेट चालू आहे भाऊ, काय नाही हे स्टार्टअप केलं आहे.
हे सरक व्हिडिओ बंद कर, सोड. पाच माणसं आले का बाबा?
तर मित्रांनो फायनली आम्ही आता जात आहे. हे बघा बोट,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
दीपक भैया बसते. आद्या माझा व्हिडिओ घेऊन वरती जातो.
बॅलन्स करून बसा रे, एक साइड धोकं देऊ नका.
विशाल सर व्हिडिओ करा इकडे, आम्ही चाललेला मध्ये तुमचा घेतो लागेल.
हे समेत रे.
आदित भैया तुझा बी घेतो की. हा आदित,
पहिली वेळ बोटामध्ये.
तर फर्स्ट टाइम आदित भैया बी बसले आहेत. आता विशाल भैया येत आहेत वरती.
अरे मी तर
हे बघा दीपक भैया, हा मुंबईला बसलेला आहे. याच्यानंतर आता ते पण फर्स्ट टाइम केरळला बसलो आम्ही. हे बघा, हे बघा कशी मुवमेंट होते पाण्याचं. हे बघा,
हे लावा बाबा आता ह्याला.
हे बघा आम्हाला जॉकेट दिलेत घालायला. तर आम्ही हे बघा आजी दादा निघाले.
कुमार भाई
हो का, हो का, हे आम्ही असे निघालो आहे.
तरी आम्ही पुवर आयलंडवर आलेलो आहे.
तर आपलं
आम्हाला आता सेफ्टी बेल्ट दिला आहे. आम्ही बोटमध्ये आहे, पाहू शकता.
पाहू शका बाकी नजारा आहे बघा.
त्याच्यात हात घालू शकता.
हो हो, चिल्ड बियर.
बिअर प्यायचे का आता?
अरे बोर्ड वाचलो हो बालक, बोर्ड
असं आहे का?
कुठं आहेस?
वाचलो.
हा, कशाला? क्रिकेट खेळायला. बर बर, व्हिडिओ कॉल करतो, बघतो फक्त.
आम्हाला बी दाखवा, मला बी दाखवा.
हो बघ.
बाकी भाऊ तिथे गेला. आम्ही तसं दाखवते का असं दाखवते?
<laughs>
असं दाखवू का?
असं का?
बॅक कॅमेरा चालू करा. हा, तिकडला साईड.
दिसला का?
इकडे मला दाखव ना. Thank you Vishal.
Hello, दिसला का समुद्रात? हो. तो कुमार, पाणी दिसायला दिसायला
काय
पाणी दिसायला.
पाणी दिसायचं?
हॅलो, काय समुद्रात बोटमध्ये बसला आहे. बघ येऊ.
अबे लाट आहेत बे, लाट होते लाट.
वाला इकडे आहे ना वाला.
काय?
इस साइड रिवर है सर, रिवर नैया रिवर है ये ना, वो आइलैंड है, Island island.
रिव्हर्स. हा आयलंड आहे का? Island.
We are going the canal area, अंदर mangrove forest है.
हा
हा हा, Mangrove forest कडे जात होतो आपण आता.
okay okay okay, thanks sir.
त्या मम्मी झालं माझ्या.
या मामे
पुढे जाता
मला गायडन्स करायला आहेत सर लोक. बरं झालं, मला डायलॉगिंग करायची गरज नाही आता. सरक राहत का
का पुढची
राजा मोबाईल मध्ये मोबाईल घालतास काय आता? तर हे बघा मित्रांनो,
काय?
हा बघा जंगल इथं.
खतरनाक व्ह्यू असला.
हॅलो, ठेवू काय? हा, बर बर.
खतरनाक आहे.
माझा
हे लँड आहे का? होय, पैसा वसूल परफॉर्मन्स चालू आहे. हो आदित भाई, पहिला पैसा वसूल परफॉर्मन्स चालू आहे. अशा प्रकारे आम्ही लँडमध्ये चालू आहे. हे लँड आहे, आतमध्ये जंगल आहे आजूबाजूला. तर आम्ही आतमध्ये आहे बघा, हे असं खूप आतमध्ये आहे.
खूप नजारा छान वाटला मला असं बघून. मी पहिल्यांदा बसलो बोटमध्ये, मला खूप छान वाटलं अशी ट्रिप काढण्यासाठी.
तिकडे. हा, धन्यवाद कुमार व्याज. हा
असं नसतंय म्हणले आमच्या.
पाण्यात.
कुठं आहेत म्हणलं? जा नाही का ड्युटीला? व्हिडिओ कॉल करतो बघ माहिती तुला.
आता कसं दिसला व्ह्यू मध्ये बघ ना इकडं.
मोबाईल पडायचा कुमार, लय रिस्क
नारियल पानी चाहिए?
नाही नाही
पकडला तू.
ये नारियल पानी पीने का कौन?
नाही नाही,
नको नको.
कसं दिसला सांग.
नारियल पानी, नारियल पानी.
अरे दिसलाले पण असं धरून बसा बिल्ल मध्ये पडायचा फोन.
अरे भाऊ पडत नाही. नारळ पाणी, नारळ पाणी इथं मित्रांनो नारळ पाणी भेटत आहे.
हा, फिरवा नाही नाही तुम्हाला.
हे बघा, तर इथं नारळ पाणी दिलेले सर्व का आम्हाला नाही प्यायचं.
हॅलो,
रिसोर्ट.
बघ भाई,
रिसॉर्ट आतमध्ये रिसॉर्ट पण आहेत. असं नारळ पाणी ठेवत आहे काका मागे.
हॅलो,
हे वाडे
ड्युटीला जागा नाही का? हॅलो, हा.
हाय.
विशाल विशाल बघा फोटो काढले.
नारळ पाणी ऐकला मध्ये हो का?
ठेवू का म्हणलं? हा. घरच्या का रुपये गेला आता.
येऊ लागा उचल मग.
हा, घरच्या मित्राला चालू होता, आता घरच्या लावलो. हॅलो हॅलो
उतरलं होतं काय कोण?
हॅलो
क्रॉसिंग आहे.
हॅलो.
मागे बोट आहे, पुढे पण बोट आहे.
हा काय बोल की. मोठं म्हणजे कसला वाट
हा दीपक भाई,
समुद्रामध्ये
दीपक भाई, दीपक भाई, हो दीपक भाऊ काढाय
बोट मध्ये. हा
लांबूनच काढा की.
हा
आपण घ्यावं
हा
हा
जिंदगीमध्ये कोण पडायचं काय?
जिल्हा समुद्रामध्ये जिल्हा.
हो का?
हा हा
खोल नाही रे.
हा हा
नाही.
हा हे हे समजे हा हा
समुद्र आधीच आहेत का
हा आंघोळ्या ती देवदर्शन केलो, आता इकडे फिरायला आलो.
यार? कवाच एकच साईड फिरू लागले भाऊ. लँडला आयलँडला विलँडला नाही का?
हा कोण आहे? हॅलो, कोण आहे? हा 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 ठेवू का? सांगू का बघणार आहे. ठेवू का? बर.
आगे कौन सा लैंड है अभी? आगे जाने कितना टाइम है अभी?
क्या किधर?
आगे अभी क्या क्या है?
अभी राउंड करके बीच में जा रहा है, बीच.
बीच पे जाएंगे अभी. तो पूरा बीच होने के असं पूर्ण राऊंड झाल्यानंतर हा तर आपण जे बीचवर जाणार आहे आता. तर सेल्फी खाली आहे.
अजून भाई काय म्हणता मग? नंबर एक काय म्हणते, बाथरूमला गेले कोणी हरकत नाही म्हणते. होय कुमार भाऊ, काय म्हणता मग तुम्ही आता?
काय ना भया बघा जसं तुमची म्हणताल तर हेच व्ह्यू आहे आपल्यासाठी पाहायला.
हा
हे नारळ पाणी साडेसात साडेसात रुपयाचा असा बोटिंग केलेला भाऊ नाही बघा. हा भाऊ का नंबर एक चालला असा भाऊ आणि पाणी उडवत असा भाऊ.
हो राजकुमार भाऊ, फोटो काढा की.
विशाल भया बघा जरा इकडं इकडं, हा, जरा खुश राहा, असं हसत खेळत राहा जरा.
नंबर एक जरा.
हे काजू आहेत का राजा? हा
आपल्या मागे काय तरी आपल्या मागे एक बोट आहे तिथं. कुमार भाऊ, मोबाईलची बोट द्यावा जरा.
लावली हो दादा,
जैकेट पहनो, जैकेट.
जॅकेट लेव म्हण.
What is checking out the problem?
एवढा
हा वाटाले का
डुबले आहे पाणी. काय हे काय होत?
बघा ना हो का.
काहीच बघाय ना मी. काय होतं रात्री?
अरे वा वा वा.
हा वाघ वाघ
वाघ आहे बघा.
पांढरा वाघ आहे का? कुत्रा आहे बे. भाऊ पाण्यात काय करलेला आहे? पोहला काय पाण्यात?
दाखवा.
ऊपरवाला अपने साथ है. आणि त्यांना बघ मचकन खात आहे.
खूपच वेगळा प्राणी आहे बघा, पक्षी आहे, काळे पांढरे.
वरून घ्याव का असं?
समोरून घेतला होता. कसला फळ आहे ते आता?
हा, नवीनच फळ आहे.
तरी अशा प्रकारे आम्हाला साडेसातशे
एवढ्या एवढ्या.
आम्हाला इथं नाही.
नाही.